तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे कास पठार एक्सप्लोअर करण्यासाठी, जे जगात कुठं नाही ते आपल्या भारत देशात आहे आणि महाराष्ट्रामध्ये या कास पठारावर आहे. इथं खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात ते सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये. आणि इथं जी फुलं येतात ती जगात दुसरीकडे कुठंच नाही आहेत आणि अशी फुलं आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतात. पावसाळा संपला की ही फुलं, थोडंसं ऊन पडलं की ही फुलं फुलायला सुरुवात होतात. इथं खूप साऱ्या प्रकारची फुलं आहेत आणि आज मी तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे आणि त्या फुलांची एकदम डिटेल इन्फॉर्मेशन सांगणार आहे. चला तर मग कास पठार एक्सप्लोअर करूया. आणि तुम्हाला कास पठारला यायचं असेल तर पुण्यातून 125 किलोमीटर आहे आणि इथं आल्यानंतर एक सेपरेट पार्किंग आहे आणि पार्किंगमध्ये गाडी पार्क केल्यानंतर तिथून बस असतात आणि त्या बस तुम्हाला ज्यांचे जे एंट्री गेट आहे तिथपर्यंत आणून सोडतात. तिथं असे 4 गेट आहेत आणि इथं एंट्री फी जी आहे ते पर पर्सन 150 रुपये आहे. तुम्हाला पार्किंगचे चार्जेस त्याच्यातच इन्क्लूड आहे 150 रुपयामध्ये. पण तुम्हाला जेव्हा ते तिकीट देतात ते तिकीट तुम्हाला शेवटपर्यंत जपून ठेवावं लागतं, कारण जेव्हा तुम्ही गेटमध्ये एंट्री करता किंवा पहिल्या गेटमध्ये जाता, दुसऱ्या गेटमध्ये जाता, तेव्हा तुम्हाला ते तिकीट दाखवावं लागतं. ते चेक केल्यानंतरच तुम्हाला ते आतमध्ये सोडतात. त्यामुळे शेवटपर्यंत तिकीट आहे ते जपून ठेवा, कारण तिकीट हरवलं तर तुम्हाला एंट्री भेटणार नाही. तर मी आता 1 नंबरच्या गेटमधून आतमध्ये आलो आहे आणि ह्या गेट ही जी पायवाट आहे ह्या पायवाटेने पुढे चाललो आहे आणि पुढे एक तलाव आहे, तो आपण बघू. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, हे आहे धनगर गवत, याला गेंद पण म्हणतात. आणि ही जी फुलं आहेत त्या फुलाच्या वरती असा मस्त छान असा पांढऱ्या रंगाचा गुच्छ पण आहे. तर मित्रांनो, हे आहे सुनकी फूल आणि या फुलाचा शोध एका इंग्रजी संशोधकाने लावला, त्याचं नाव ग्रामीण होतं. तर हे जे फूल आहे ते सोन्यासारखं दिसतं, म्हणजे सोनेरी रंग आहे त्याचा, त्यामुळे याला सोनकीचं फूल असं म्हणतात. आणि पुरंदरच्या किल्ल्यावर पण हे फूल आपल्याला बघायला भेटतं. खूप सुंदर फूल आहे बघा. तर मित्रांनो, हा आहे जांभळा तेरडा आणि याला गौरीची फुलं पण म्हणतात. आणि एकदा याला फूल आल्यानंतर हे चार ते 5 दिवस राहतं आणि त्याच्यानंतर नवीन दुसरी फुलं यायला याला 15 दिवस लागतात. आणि ह्या फुलाचे जे झाड आहे रोप ते जास्त वाढत नाही, कारण इथं वारा आणि पाऊस जास्त असतो आणि ज्या ठिकाणी वारा म्हणजे ज्या ठिकाणी थंड वातावरण असतं आणि पाऊस जास्त असतो त्या ठिकाणी ह्या प्रकारची फुलं जास्त करून आढळतात.
तर मित्रांनो, ही आहे काळी निसुर्डी. पाऊस पडून गेल्यानंतर ह्याला अशा हत्तीच्या कानासारख्या कळ्या येतात आणि त्याच्यानंतर ह्याला ही अशी जांभळ्या कलरची फुलं येतात. आणि ह्याच्यात दोन टाईप आहेत, एक जांभळा कलर आणि एक व्हाईट कलरची फुलं येतात, म्हणजे पांढऱ्या कलरची फुलं येतात. तर तुम्ही बघू शकता, ही आहे काळी निसुर्डी. तर मित्रांनो, 4 नंबरच्या गेटमधून आपण आतमध्ये आल्यानंतर इकडच्या साईडला आतमध्ये कुमुदिनी तलाव आहे, तर आपण आता ते बघायला चाललो आहे. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे कुमुदिनी तलावाच्या तिथे आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं हा कुमुदिनी तलाव आहे आणि या तलावामध्ये कुमुदिनी नावाचं खूप सारी फुलं आहेत, त्यामुळे ह्या तलावाला कुमुदिनी तलाव असं नाव पडलेलं आहे. आणि ह्या तलावाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या तलावाचं जे पाणी आहे त्या पाण्याच्या आतमध्ये पण खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत. तर मित्रांनो, ही आहे गवती दवबिंदू आणि ही वनस्पती छोटे छोटे कीटक खाते, म्हणजे जो त्याच्यावर बारीक बारीक छोटी छोटी किडे येऊन बसले ते त्याला चिटकून बसतात आणि त्याच्यानंतर ते त्या किड्यामधले जे पोषक द्रव्य आहे ते शोषून घेतात.